त्यांची पण कमी ना दोनशे.
नाही राहू दे. मी शेअर करतो ना.
जय शिवराय. मी SandipNaikBaBa twenty four by seven, त्याचबरोबर तीनशे चौऱ्याऐंशी लोकांचा मी आमदार. आणि आता आपण पाहिलं असेल, हे आहे उद्याच्या के डी एम सीच्या निकृष्ट आणि बेजबाबदार भ्रष्टाचारी लोकांच्या विरुद्ध आंदोलनाची तयारी. टिटवाळा शहर कमिटीने नाईन्टी फीट रिंग रोड हा मुद्दामून के डी एम सीने रखडत ठेवल्यामुळे आंदोलन करण्याचे ठरवलेलं आहे. त्यांना टिटवाळा शहर कमिटीला ज्यावेळेस मी माहिती दिली का M M R D A हतबल झालेली आहे, दोन वेळेस त्यांनी वासुंदी रोडचं कॉन्ट्रॅक्ट रिन्यू केलेलं आहे. मार्च महिन्यामध्ये, ह्या पुढच्या मार्च महिन्यामध्ये पुन्हा रिन्यू करणार आहेत ते. स्वतः एम एम आर डी वैतागलेली आहे का तर पर्यायी रोड नसल्यामुळे वासुंदी रोड बनत नाही. आता पर्यायी रोड म्हणजे कोणता? Ninety feet ring road. Ninety feet ring road हा दुर्गाडीपासून तर परत पुन्हा तो दुर्गाडीला भेटणार टिटवाळा राऊंड मारून वगैरे, तर तो दोन हजार बावीसला पूर्ण होणार होणार होता. आपल्याला याच्यामध्ये युट्यूबमध्ये भेटलेले डॉक्टर सूर्यवंशी यांनी सांगितलं होतं, विजय सूर्यवंशी, त्यांच्याबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे स्वतः होते का, त्यांनी छाती ठोकून सांगितलं होतं का बावीसला पूर्ण होईल, पण आज पंचवीस उघडलेली आहे. त्याच्यासाठी टिटवाळा शहर कमिटी ही अर्धनग्न आंदोलन करत आहे. आणि मी स्थानिकांना सांगू इच्छितो का तुम्ही पण सहभागी व्हा, कारण का आपले सगळे कपडे उतरवलेले ह्या के डी एम सीने. वेळेवरती भूमी अधिग्रहण केलेलं नाहीये. ज्यांना रूम पाहिजे होत्या त्यांचं अलॉटमेंट लेटर पण दिले, पण त्यांना रूम दिले गेले नाहीयेत. काहींना टी डी आर दिले गेलेले आहेत. याच्यामध्ये काम चुकारीपणा झालेला आहे आणि काम चुकारामुळे कुठेतरी भ्रष्टाचार दिसतोय. त्यामुळे दोन ते तीन तीन एक किशोर कुताडे निघून गेला, संदीप रोकडे निघून गेला, आता नवीन पाटील आले, त्यांची पण अजून गाठ झाली नाही. पण आम्ही त्या पाटलांसमोर उद्या अप्रभाग वॉर्डामध्ये अर्धनग्न आंदोलन करणार आहेत. किती संख्या येतील हे आम्ही सांगू शकत नाही, पण उद्या सगळे कपडे काढतील, कारण का ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची कमतरता आहे. ही नाईलाज असतो, आम्हाला ही गोष्ट करावं लागते. आम्ही करायच्या याच्यामध्ये होतो, पण करायला लागते. माझ्याबरोबर टिटवाळा शहर अध्यक्ष राजेशजी जाधव आहेत, ते बोलतील.
लाचखोर भ्रष्टाचारी हेच खरे देशद्रोही. रिंग रोडचा पहिला अर्ज मी दोन हजार अठरा साली दिलेला आहे की रिंग रोड पूर्ण करा आणि ज्यांचा कोणाला काय मोबदला द्यायचा तो द्या आणि तो रिंग रोड पूर्ण करा. परंतु जवळजवळ सात वर्ष या गोष्टीला झालेत, अजूनही तो रिंग रोड पूर्ण होत नाही. अर्धवट अवस्थेत, हागऱ्या अवस्थेत तो ठेवलेला आहे. काय एवढा मूर्खपणा आणि एवढा नालायकपणा हे अधिकारी लोक करतायत. चार चार अधिकारी बदले आहेत, आयुक्तही बदली झालेत, वार्ड ऑफिसर तर किती येऊन गेले तिथं. कोणाच्यामध्ये दम नाही आहे की त्यांना मोबदला देऊन आणि त्यांचं रूम खाली करायच्या आणि ती जागा मोकळी करून द्यायची एम एम आर डी एला. एम एम आर डी A तर आज ही रस्ता बनवायला तयार आहे, परंतु महापालिका ही त्यांना रस्त्याखालील क्षेत्र मोकळे करून देत नाही. तुम्ही बाकीच्या अनधिकृत बांधकामावर बा जसं कारवाई करायला जाता तसं इथं तुम्ही का कारवाई करत नाही? याचा अर्थ तुम्ही कोणाचं तरी ऐकताय किंवा कोणी तरी तुम्हाला याच्यापासून थांबवताय. तर याच्यावर तुम्हाला तुमचं तुमच्यावरती कोणाचा प्रेशर आहे हे पण तपासणं गरजेचं आहे. उद्या निर्भय महाराष्ट्र पार्टी ही प्रभाग अधिकारी कार्यालयासमोर धडकणार आहे आणि तिथे आम्ही कपडे काढणार आहे. आमचे कपडे तुम्हाला देतो बाबा, हो कपडे विका आमचे आणि त्या आलेल्या पैशातून तरी रिंग रोड बनवा. काय इथपर्यंत आता मांडा पश्चिमच्या लोकांची व्यथा आहे, हे ही व्यथा आम्ही उद्या तिथे मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय तर याच्यासाठी स्थानिक स स्थानिक जे काही रहिवासी आहेत तिथले, ज्यांना रिंग रोडची गरज आहे, जे त्या रिंग रोड त्या रोडनी जा प्रवास करणार आहेत, त्यांनीही या निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या आंदोलनामध्ये सामील व्हा.
सर्वांना आव्हान करा सर्वांना.
तसेच जे काही बाधित आहेत, ज्यांच्या रूम गेल्या आहेत, कोणाच्या जागा गेल्या आहेत, तर त्यांनीही या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, आमच्याबरोबर या. आपण के डी एम सीला याचा जाब विचारू की सात ते आठ वर्ष झाले आतापर्यंत रिंग रोड पूर्ण का झाला नाही? फक्त दीडशे मीटरचं जे काही अधिक अतिक्रमण आहे ते काढायचं आहे, त्यांना मोबदला द्यायचा आहे, ते अतिक्रमण काढायचं आहे, ती जागा मोकळी करायची आणि एम एम आर डी एल द्यायची. एम एम आर डी रस्ता बनवायला तयार आहे, पण यांच्या नाकर्तेपणामुळे हा रस्ता एवढे दिवस थांबलेला आहे. उद्या याचा जाब आम्ही सहाय्यक आयुक्तालाही विचारणार आहे, आयुक्तालाही विचारणार आहे आणि पूर्ण के डी एमचे अधिकारी जे आहेत यांची सगळ्यांची पोलखोल करणार आहोत आम्ही. धन्यवाद.
त्याचबरोबर आमच्याबरोबर सचिव आनंदजी कोल्हे आहेत. आज त्यांनी खूप पुढाकार घेऊन हे सगळं हाताने केलेलं काम आहे आणि घरी केलेलं काम आहे सर्व, त्याच्यामध्ये पैसा काय लागलेला नाही आहे. त्यांना सहकार्य केलेले आहेत आपले चरणदास गरुड आणि मेन विशेष सल्लागार, त्यांनी आता मोबाईल पकडला आहे, ते आहेत धनंजय सोनकुल. मी पुन्हा एकदा आवाहन करतो, त्या झोपड्या अतिक्रमण नसून त्या अधिकृत केलेल्या गेल्या आहेत, त्यांचं त्यांना योग्य मूल्यमापन होणं गरजेचं आहे. के डी एम सीने दोन हजार बारा साली जो रोड बनवला होता इंदिरा माताजी मंदिर ते गणपती टिटवाळा स्टेशन, तिथं पण ज्या रोड रोड कटिंगमध्ये जे झोपड्या तोडल्या होत्या त्याचं पण त्यांनी दिलेलं नाही, अलॉटमेंट दिली पण घरं दिलेली नाही आहेत. तर मी सर्वांना मी सांगू इच्छितो, पूर्ण कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील ज्यांना मोबदला दिले भेटलेला नाहीये, ज्यांना अलॉटमेंट लेटर भेटले पण घरं भेटलेली नाहीयेत, ज्यांना अलॉटमेंट लेटर पण नाही भेटले पण त्यांना उद्ध्वस्त केलेलं आहे, तर त्या सर्वांनी संपर्क साधा आणि उद्या वडवली ऑफिसमध्ये हजर राहा सकाळी अकरा ते एकच्या दरम्यान, अकरा ते एकच्या दरम्यान आपण उपस्थित राहा वडवली अप्रभागमध्ये.
फोन नंबर फोन नंबर सांगा तू.
धन्यवाद. फोन नंबर आहे, नंबर तुमच्या पाठ नाही.
फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेहतीस त्रेचाळीस त्र्याहत्तर बेचाळीस. परत एकदा ऐका, अठ्ठ्याण्णव तेहतीस त्रेचाळीस त्र्याहत्तर बेचाळीस. ज्यांना या आंदोलनामध्ये सहभाग घ्यायचा आहे, सामील व्हायचं आहे, त्यांनी या संप या ना नंबरवर संपर्क करा आणि अप्रभाग कार्यालयाला सकाळी साडेदहा वाजता हजर राहा.
आणि त्याचबरोबर शॉर्टमध्ये मी सांगतो का आनंदाचा क्षण पण आहे उद्या. उद्या सकाळी नऊ ते अकराच्या दरम्यान मांडा टिटवाळा कमिटीने, निर्भय महाराष्ट्र कमिटीने एक छोटंसं कार्यालयाचं उद्घाटन करणार आहोत. आम्ही याच्यामध्ये ढांगाढोंगी डीजे बीजे काही नसणार आहे. छोटीशी सगळेजण असतील, भावे सर स्वतः येणार आहे त्या ठिकाणी आणि ओपनिंग करून मेन आमचं जे टार्गेट आहे ते टार्गेट आहे आंदोलन. मेन टार्गेट आहे आमची जनतेच्या समस्या. मेन टार्गेट आहे आम्ही कामचुकार जे लोक आहेत त्यांच्यावरती अटॅक करण्याचं, हे आमचं मेन काम आहे निर्भय महाराष्ट्र पार्टीचं. म्हणून आम्ही फक्त साध्या पद्धतीने कार्यालयाचं उद्घाटन करणार आहे. तरी जनतेला मी विनंती करेल का आपण अवश्य या आणि तुमच्या समस्या इथून आता ह्या ऑफिसमधून सोडवल्या जातील, कार्यालयामधून. जय हिंद, जय भारत, जय शिवराय. निर्भय महाराष्ट्र पार्टी. जय महाराष्ट्र, निर्भय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र,
निर्भय महाराष्ट्र, निर्भय.
निर्भय महाराष्ट्र, निर्भय महाराष्ट्र.
निर्भय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, निर्भय महाराष्ट्र. धन्यवाद. अंधारात दिसणार नाही मला वाटतं.
लाईट लावल्या ना.
बंद करतो.
एक एक बोर्ड घेता.